Star प्रवाहाचा गणेशोत्सव म्हणजे सगळंच खूप खास असतं आणि आता हे सगळेच फार गोड दिसत आहे. काय आज ग्रीन कलर स्पेशल आहे का?
नाही, सी ग्रीन,
हे डिटेलिंग फार आवडलं.
समुद्र ग्रीन.
क्या बात आहे.
दिसतोय हमेशा वेगवेगळ्या.
खरंच खूप छान दिसताय सगळे. जाता जाता अर्थात आपलाही एक छोटासा गेम आहे. गणपतीचीच गाणी म्हणायची आहेत, पण गणपतीची वेगवेगळी नावं असणार आहेत. गणपतीची वेगवेगळी नावं असणार आहेत. तर सुरुवातीला गणपती बाप्पा. गणपती.
ओके ओके.
गणपती आला पाहिजे शब्दात.
अथर्व गणपतीचं नाव आहे.
शब्द आला पाहिजे.
ओ शब्द.
त्या गाण्यात
अरे गणपती
गणपती आला नाचून गेला असं.
असं आलं. ओके ओके
हे शब्द.
ओके तसं.
हा
ओके ओके,
अशी किती गाणी गायचे?
अरे पार्वतीच्या बाळा तेच घेऊया ना त्याच्यात पार्वतीच्या बाळा
सुरुवात का? ग गणपतीचा
महादेवाचा गणपती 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 किती सांगू मी देवाची
मी देवाची मरती. आता दुसरं गाणं
गणपती.
गणपती किती सांगू मी देहाची
दुसरा शब्द
गणपतीच घ्यायचंय.
नाही नाही
दुसरा शब्द गणेश.
अच्छा, गणेश.
गणेश.
हिंदी पण चालेल.
जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता पार्वती पिता महादेवा.
पार्वती जय गणेश.
जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा.
विघ्नहर्ता.
ए विघ्नहर्ता रे बाप्पा विघ्नहर्ता.
हे काय
पुढे काय येत नाही तर विघ्नहर्ताकडे जाऊया.
हे घे ना ते विघ्नहर्ताचं गाणे ते. ए विघ्नहर्ता
झालं एवढंच आहे. तिलाच येत.
ते हिंदी आहे, हिंदी पण चालेल.
हा पण ती म्हणाली हिंदी पण चालेल.
मॅम येते का?
हिंदी चालेल.
पण गाण्यात लिरिक्स येतात का?
चौथा शब्द
बर, गजानन.
गजानना.
गजानना
श्री गणराया आदि वंदू तुझ मोरया, गजानना श्री गणराया आदि वंदू तुझ मोरया,
मंगलमूर्ती
श्री गणराया आदि वंदू तुझ मोरया, गजानना श्री गणराया आदि वंदू तुझ मोरया.
सगळ्यांनी मिरवणुकीत खूप डान्स केलाय असं वाटतंय मला. सगळ्यांनाच गाणी पाठ आहे. त्यामुळे एखादी मिरवणुकीची आठवण प्लीज सांगा विशाल.
गावाकडं ज्यावेळी आम्ही वर्गणी गोळा करून बाप्पा आणायचो तर 3-4 गणपती तर आमचे असायचे, म्हणजे घरातला एक, आमच्या गल्लीतला एक आणि मग गावातला सगळ्यात मोठा. सो बाप्पांना घेऊन येताना आमच्याकडे डॉल्बी लावणं किंवा ताशा लावणं अशा वेगळ्या गोष्टी, परत लेझिम झांज अशा गोष्टी असायच्याच. आणि बाप्पा जाताना पण गाणी असायची, पण आम्ही सगळे इमोशनल असायचो, फक्त एवढा फरक. सगळं गाव, अख्खं गाव एकत्र येऊन करायचो, त्यामुळे ती मेमरी कायम राहणार आहे माझ्या मनात.
एक गाव एक गणपती सारखं आहे कुठेतरी.
असं ऍक्च्युली राहिलं नाही. परत प्रत्येकाची भावकी हे ते एका गावात 3-3 गणपती 4-4 गणपती यायचं यायचं यायचं. पहिल्या सुरुवातीच्या काळात आमच्या याच्यात एकच गणपती व्हायचा, मग गावी फिल्म दाखवणं हे करणं अशा सगळ्या गोष्टी कार्यक्रम व्हायचे. सो बाप्पाचं आहे ते.
ती सांस्कृतिक ती जी आवड होती ती तेव्हापासून त्या अभिनयाची आवड आहे तेव्हापासून.
100%, 100%. मला वाटतं गणपती बाप्पा बसवणं हे म्हणजे एक टीम वर्क आहे आणि ते लहानपणापासून आपण शिकत आलो. म्हणजे एक एक काम वाटून देणं, कोणी बाबा डेकोरेशन करा, कोणी गणपतीची मूर्ती आणा, कोणी वर्गणी करा. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आत्ताच्या आपल्या रेग्युलर लाईफमध्ये कामाला येत आहेत. सो ते आहेत त्या सगळ्या गोष्टी.
इन शॉर्ट पटकन सांगेन, सगळ्यांनाच उत्तर द्यायचे. मी पुण्याची आहे, तर माझ्यासाठी मिरवणूक म्हटलं की डॉल्बी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी नंतर येतात, पण त्याआधी ढोल ताशे आणि मानाचे गणपती, त्यात मानाच्या गणपतींची लगबग, त्यात घरात जे गणपती बसतात त्यांची एक वेगळी लगबग, तर ते सगळं.
पहिले पाच मानाचे गणपती. आणि लक्ष्मी रोडला मग किती तास घालवलेत?
अरे किती पहाटे जाऊन बसतो आम्ही तिकडे, 5:30 6ला वगैरे.
दगडूशेठ
आणि विसर्जनाचं तर सांगायलाच नको, दुसऱ्या दिवशी वगैरे.
वा वा. आणि तुम्ही तर सांगा, तुम्ही तर मिरवणुकी गाजवल्या
<laughs> आमचे डायरेक्टर साहेब अनिकेत कोळपे, मी आणि आमचे असे काही मित्र बाईकवर ट्रिपल सीट जेव्हा देवेनी चालू असायची, सो मी असं डायरेक्ट फिरू नाही शकत आहे, तर मी तोंडावर मास्क बांधून, रुमाल बिमाल बांधून आम्ही बाईक घेऊन निघायचो. जी कुठली मिरवणूक दिसली, भाई इथे थांबव, मग मध्ये जाऊन डान्स करायचो.
मध्येच हा ना, मी काढू का, काढू का, हे काढू का? <laughs> नको.
मग मध्येच ते थांबवायचे की हा कोण आला, मग मी असं खाली करायचं आणि ए फोटो काढायचा. मग तिथनं बाईकवर बसायचं पुढे, मग बाईकवर बसायचं, मग पुढच्या मिरवणुकीत.
तिकडची गर्दी इकडे तुझ्या मागे.
असं आम्ही मुंबईभर फिरायचो.
क्या बात आहे. आणि तुमची काय आठवण आहे? गाणी तर सगळी पाठ आहे तुम्हाला.
गाणी पाठ आहे, सगळं पाठ आहे, कारण लहानपणापासून आमच्या चाळीमध्ये किंवा याच्यामध्ये गणपती, मी माटुंग्याला राहिला होतो, हा टायकलवाडीच्या इथे, तर त्यामुळे
कुठल्या जाळीत?
इथेच काय हे माटून अच्छा मुली.
आमच्या हे मुलुंड आहे, तर तिथे लहानपणापासून असं की सार्वजनिक गणेशोत्सव, तर त्यामुळे ते गणपती मंडळ किंवा त्यातल्या आरत्या किंवा अगदी सुरुवातीपासून करणं,
थांब
मोठमोठ्या मूर्त्या.
बांधणं, हा मोठमोठ्या मूर्त्या ते बांधणं, डेकोरेशन करणं. आणि नंतर मग आमची ओळख झाली, आम्ही आता एक खूप वर्षांपासून, तर आम्ही हा जे ह्याने जे सांगितलं की ह्याला फिरता यायचं नाही, मग काय करायचं, तर तू बस मागे, आपण जी मिरवणूक दिसेल तिथे जाऊन नाचूयात. <laughs> अशी आम्ही धमाल केलेली आहे.
खूप मिरवणूक एन्जॉय केलेली आहे.
होय.
येस.
नीना ते इकडे आहेत, त्या बिझी आहेत जराशा, मी त्यांच्याकडे येते. त्या घरून सिलिंग वरनं छान गणपती मिरवणूक बघत असतात. तर अर्थात गणपतीतली एखादी छान आठवण आज काय शेअर?
माझं घर जे आहे तुला माहिती आहे, अगदी समुद्र काठाला आहे. तर तेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा आमच्या घरचे सगळ्यांचेच गणपती एकत्र निघायचे आणि आमच्याच तिथे समुद्रावर जाऊन आम्ही त्यांचं विसर्जन करायचो. ही फार खास गोष्ट होती की कुठे चौपाटीला वगैरे जायची गरजच नव्हती.
दुसऱ्या दिवशी ते बीच क्लीन वगैरे सगळं
नाही, ते मोठं झाल्यावर, छोटे असताना तिथे बीच क्लीनच होता, क्लीनच होता. त्या नंतर पुढे जाऊन तो बीच क्लीन करावा लागला, मग तेव्हा आम्ही बंदच केलं जाणं. पण ते त्या शिडीवरनं उतरून जाणं, गणपती पडू नये, त्याचं काही होऊ नये, हे ते आणि खूप सगळे मकरंदचे सगळे गणपती तिकडे विसर्जन व्हायचं. आमचा खास तो असा तलाव झाला होता बहुतेक. ही माझी फार गोड, हो, खूप <laughs> प्रायव्हेट झाला होता.
तुमची एखादी छान आठवण मिरवणुकीतली?
मिरवणुकीतली म्हणजे मी राहायला ठाण्यात आहे, त्यामुळे ठाण्यातलं विसर्जन तसं बघायला गेलं तर खूप आकर्षण असतं त्या गोष्टीचं. आणि प्रत्येकच मला असं वाटतं 10 दिवसाचे गणपती असतील, 5 दिवसाचे गणपती असतील, आम्ही तेव्हा तिकडे असतो. आणि म्हणजे जी कुठली मिरवणूक येते त्यामध्ये आम्ही नाचतो, म्हणजे तिकडे ढोल ताशे डीजे बीजे सगळं असतं आणि खूप धमाल मजा करतो.
आठवण म्हणजे सुरुवातीला जो गणपतीचे जो काही स्टॉल असतो तिथनं नाचणं सुरू करायचं तर शेवटपर्यंत नाचत जायचं. पुण्यात आल्यावर मी पहिलं काम हे केलेलं, तर तीच एक आठवण.
आम्ही पण पुण्यामध्ये ना म्हणजे आता विसर्जन दिवशी विसर्जन कधी होणार हे ॲक्च्युली आदल्या दिवशी ठरलं होतं. मग आम्ही त्या दिवसापासून जे सुरुवात नाचायला ते एंडपर्यंत, मग पाय अंगठे तुटेपर्यंत एवढं म्हणजे रक्त जायपर्यंत एवढं मी नाचतो. खूप मजा धमाल करते आणि खरंच खूप छान वाटतं त्यावेळेला आणि अंगातून महत्वाचा थकवा पण येत नाही कधी. सो खूप मजा येते.
तूही गोड दिसतीयस.
Thank you. मी माझ्या मैत्रिणींच्या सोबत मिरवणूक बघायला जायचे तेव्हा आम्ही कुठल्याही मिरवणुकीत जाऊन कसंही नाचायचो, कोणत्याही डीजेवर, कोणत्याही गाण्यावर वेळ.
तुझा हे छान जो ड्रेस आहे त्याच्याबद्दल अरे वा, क्या बात आहे.
इकडे
गणपती बाप्पा
गणपती हे सोबत घेऊन आले, स्पेशल होतं सगळं आणि हे सगळं खूप भारी भारी दिलंय मला ॲक्च्युली माझ्या डिझायनरनी करून. सो मला खूप भारी वाटतंय आणि खूप
बाप्पाकडे काय मागणं?
आमचं सिरियल छान छान एकदम टॉप वरती जाऊ दे, आमचे सगळे आर्टिस्ट सगळ्या घराघरात पोहोचू देत, हीच माझ्या बाप्पाकडे माझी मागणी आहे. <laughs>
बाप्पाने खूप दिलंय ग सगळ्यांना, आणखीन काय मागणार त्यांना. पहिल्यांदा thank you म्हणणार आणि ही म्हणाली तसं आमचा हा शो जो आहे तो त्याच्या कृपेने खूप वर्ष चालू होत, ही ईश्वरचरणी प्रार्थना.
Thank you so much. Ganpati Bappa Morya.